नमस्कार, मी Suraj Gavali आणि आज आपण टी व्हीवरती बघत आहोत की PETA नावाची जी संस्था आहे ती सतत लोकांच्या समोर यायला लागल्या, लोकांच्या तोंडावरती यायला लागल्या, लोकांच्या जिभेवरती यायला लागल्या. मग नेमकी ही PETA नावाची जी संस्था आहे ती PETA संस्था म्हणजे नेमकी कोण आहे आणि ते त्या PETA संस्थेचं नेमकं काम काय आहे हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. तर PETA नावाची ही जी संस्था आहे, PETA म्हणजे पी ई टी ए म्हणजे PETA, त्याचा फुल फॉर्म आहे people of the people of the ethical treatment of animals, म्हणजे प्राण्यांच्या नैतिक उपचारांच्यासाठी असलेले लोक. तर ही एक जागतिक प्राणी संस्था प्राणी संस्था आहे जी प्राण्यांच्या हक्कासाठी काम करत असते. ही संस्था एकोणीसशे ऐंशीमध्ये इंग्रजी अभिनेत्री आणि कार्यकर्ता एग्रिड न्यूक्रिक यांनी स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर PETAचे जे मुख्यालय आहे ते व्हर्जिनिया, अमेरिका या देशामध्ये ते त्यांचे मुख्यालय आहे, परंतु ती जगभरात काम करते. त्याचबरोबर PETAचे आता आपल्याला मुख्य उद्दिष्टे बघायचे आहेत. PETA कशा कशासाठी PETA स्थापन झाली, म्हणजे त्याची उद्दिष्ट काय आहेत हे आता आपण बघायचं आहे. त्या त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट जे आहे ते प्राण्यांवर होणारे अत्याचार. ठीक आहे, म्हणजे काय करते, प्राण्यांवर होणारे जे छळ आहेत, प्राण्यांच्या हत्या प्राण्यांच्या हत्या आहेत किंवा शोषणाविरुद्ध जे ते प्राण्यांचं जे शोषण आहे त्यांच्या विरुद्ध ही मोहीम चालवत असते. त्याचबरोबर मांसाहार, अंडी, दूध इत्यादी प्राणी इत्यादी प्राणी उत्पादनासाठी टाळण्यासाठी लोकांना ती प्रोत्साहन करत करत असते. त्याचबरोबर प्राण्यांचा वापर बंद करणे म्हणजे काय, प्रयोगशाळा, फॅशन अर्थात लेदर फर, मनोरंजन, सर्कस, चित्रपट यांमध्ये प्राण्यांचा वापर थांबवणे यासाठी देखील PETA ही संस्था काम करत असते. त्याचबरोबर कायदेशीर बदल, कायदे कायदेशीर बदल म्हणजे काय, प्राणी हक्कांसाठी नवीन कायदे मंजूर करण्यासाठी सरकारवर दबाव आणण्याचं काम ही PETA संस्था करत असते. त्याचबरोबर PETA काम कसं करते, तर PETA ही जनजागृती मोहीम करत असते. जनजागृती मोहीम ही कशावरती करते, कशा पद्धतीने करते, तर टी व्ही, सोशल मीडिया, त्याचबरोबर बिलबोर्ड्सद्वारे धक्कादायक माहिती, धक्कादायक जाहिराती दाखवून ती लोकांना प्रभावित करत असते. त्याचबरोबर म्हणजे उदाहरणार्थ मांस खाणे किंवा प्राण्यांची हत्या करणे यावर प्राण्यांची हत्या अशा प्रकारच्या मोहिमा ही PETA ही संस्था करत असते. त्याचबरोबर कायदेशीर कारवाया काय करत असते, तर प्राण्यांचा छळ करणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, प्राण्यांचा छळ करणाऱ्या ज्या काही व्यक्ती आहेत त्यांच्यावरती खटलं भरण्याचं काम हे देखील PETA ही संस्था करत असते. त्याचबरोबर म्हणजे आता उदाहरण द्यायचं जर झालं तर पोल्ट्री फार्म्स, प्रयोगशाळा यांच्या विरुद्ध ही PETA संस्था केसेस करत असते, खटले दाखल करत असते. त्याचबरोबर प्रत्यक्ष हस्तक्षेप कुठं करते, तर रस्त्यावरच्या कुत्र्यांसाठी अन्न पाणी उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर अमान्य आणि प्रदर्शन जसे की सर्कस यावर निद यावरती निषेध यांच्यावरती निषेध याच्यावरती निषेध करण्याचं काम ही पेटा ही संस्था करत असते. त्याचबरोबर पेटा पेटाने वेगन लाईफस्टाईल स्वीकारण्यासाठी मार्गदर्शन केलेले असते. मग तर ही पेटा जी संस्था आहे हिचं मुख्यालय मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे अमेरिका व व्हर्जिनिया येथे आहे. ती जगभरात काम करत असते. प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या म्हणजे वन्यजीवांच्या शोषणाविरुद्ध, छळाविरुद्ध ही संस्था काम करत असते. तर मला तुम्हाला या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की पेठा नावाची संस्था नेमकं काय काम करते. आज जर टी व्हीवरती आपण बघितलं तर त्याच्यावरती पेठा या संस्थेवरती अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. खरं खोटं हा भाग वेगळा आहे. मला फक्त तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की पेटा म्हणजे काय आहे, ही संस्था काय आहे, ही पेटा ही संस्था नेमकं काय काम करते, कशा विरुद्ध काम करते, कोणासाठी काम करते, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. धन्यवाद.